श्री swamisamarth मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंघोळ न करता स्वयंपाक केला तर काय होते याबद्दल माहिती बघणार आहोत. तर आंघोळ न करता स्वयंपाक केला तर काय होईल तसं म्हणाल तर काहीच होणार नाही, पण त्याचा खूप काही त्रास हा आपल्याला होत असतो. म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा माता ही साक्षात वास करत असते व आपण आंघोळ न करता स्वयंपाक केला तर अशा लोकांवर नेहमी अन्नपूर्णा माता रुष्ट होते व त्या घरामध्ये नेहमी कशा ना कशाची कमीही राहते. म्हणून नेहमी आंघोळ करूनच स्वयंपाक करावा. याचे दुसरे कारण असे की आपल्या घरामध्ये आपले साक्षात परब्रह्म स्वरूप स्वामी समर्थ महाराज असतात आणि आंघोळ न करता स्वयंपाक केल्यास आपण त्यांनाही नैवेद्य दाखवू शकत नाही, कारण आंघोळ आंघोळ करूनच आपण देवपूजा करत असतो आणि नैवेद्य हा त्यांना दाखवत असतो. म्हणून आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी साक्षात परब्रह्म स्वरूप स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये उपस्थित असतात आणि त्यांना असं रोज न जेवता ठेवणे योग्य नसते, कारण एखादा माणूस आपल्या घरात जर का आला तर आपण त्याला उपाशी ठेवतो का, तर नक्कीच नाही. म्हणून आपल्या घरामध्ये असलेले आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांनासुद्धा तसे उपाशी ठेवणे बरोबर वाटणार नाही. म्हणून रोज आंघोळ करूनच स्वयंपाक करा, जेणेकरून अन्नपूर्णा मातेचा वरदहस्तसुद्धा तुमच्यावर राहील. त्याचप्रमाणे आपण जो स्वयंपाक केला त्याचा नैवेद्यसुद्धा आपल्या स्वामी समर्थांना दाखवला जाईल. म्हणजेच एकाच वेळी दोन्ही गोष्टी तुम्हाला साध्य करता येतील. तिसरी गोष्ट अशी की वैज्ञानिकदृष्ट्या विचार केल्यास आपण जेव्हा झोपतो, झोपेतून उठल्यानंतर आपल्या अंगावर असंख्य असे न दिसणारे किटाणू किंवा घाण असते आणि फक्त हातपाय धुतले आणि फक्त ब्रश केला आणि स्वयंपाकाला लागले असे केल्यास आपल्या अंगावर असंख्य किटाणू जे डोळ्यांना दिसत नाही ती घाण त्या स्वयंपाकामध्ये सुद्धा मिक्स व्हायची भीती असते, जेणेकरून अनारोग्य आपल्या घरामध्ये नांदायची सुद्धा भीती असते. म्हणून ही गोष्ट टाळण्यासाठी आणि या तिन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी, तिन्ही गोष्टी कोणत्या, आंघोळ करून स्वयंपाक केल्यास अन्नपूर्णा मातासुद्धा प्रसन्न होईल, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांना आपल्या देवघरामध्ये सुद्धा नैवेद्य दाखवला जाईल आणि तिसरं म्हणजे शरीराची आणि मनाची सुद्धा शुद्धी होऊन आपण पूर्ण आरोग्यता आपल्या घरामध्ये राखू. अशा प्रकारे आंघोळ न करता स्वयंपाक केल्यास काय होईल याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.